अचानक आलेल्या वादळाने दर्यापूर तालुक्यातील गायवाडी गावाला जोरदार हादरा दिला आहे. तीन शेड उडून जनजीवन विस्कळीत झालं असून सामाजिक कार्यकर्त्यांचे मोठं नुकसान झालं आहे. सुदैवाने कुठलीही जीवितहानी झालेली नाही.
दर्यापूर तालुक्यातील गायवाडी येथे सोमवारी रात्री 8 वाजताच्या सुमारास अचानक आलेल्या वादळाचा तडाखा बसला. या वादळामुळे गायवाडीचे सामाजिक कार्यकर्ते आणि तंटामुक्ती अध्यक्ष हरिभाऊ नागे यांच्या गोदामावरील 45 बाय 15 फुटांचे टीन शेड अँगल सहित उडाले. हे उडालेले शेड थेट गावातीलच राजीव भाऊ सवाईकार यांच्या घरावर आणि मुख्य रस्त्यालगत पडले. या घटनेमुळे काही काळ गावातील जनजीवन विस्कळीत झाले. विशेष म्हणजे याच मार्गावरून अवघ्या 70 ते 80 मीटर अंतरावरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची शोभायात्रा निघत होती. घटना काही क्षणांची होती, पण मोठा अनर्थ टळला. सुदैवाने या घटनेत कुठलीही जीवितहानी झाली नाही. मात्र हरिभाऊ नागे यांचं मोठं आर्थिक नुकसान झालं. तालुक्यात अन्य ठिकाणी देखील वादळाचा सौम्य फटका बसला असून काही भागात अवकाळी पावसाचे आगमन झाले. गेल्या काही दिवसांपासून हवामानातील अचानक बदल, गडगडाट आणि पावसाचे थेंब हे निरीक्षणात येत होते. प्रशासनाने नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले असून प्रथमच हवामान विभागाकडून वादळ व पावसाची सूचना वेळेवर दिली जाते.
वादळे केव्हा कधी येतील सांगता येत नाही, परंतु वेळेवर सतर्कता आणि नियोजन असल्यास मोठ्या संकटांना टाळता येतं, हे या घटनेतून दिसून आलं आहे. सामाजिक कार्यकर्त्यांचे नुकसान दुखद आहे, मात्र जीवितहानी टळल्याने एक दिलासा आहे.